श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना नमस्कार. मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. तुम्हाला तर माहिती आहे, आम्ही सोलापूरला आलेलो आहोत आमच्या माहेरी. तर तिथे आम्ही चाललेलो आहोत बाळूमामाच्या टेम्पलला, जे की आहे बेलाटी या गावात. सोलापूरपासून 10 ते 15 किलोमीटरवर अंतरावर आहे हे मंदिर. तर चला पाहूया तिथलं बाळूमामांचं मंदिर कसं आहे ते. आणि सेम आदमापूरसारखं आहे. इथं खूप शांत वातावरण आहे आणि मंदिराचे कामही चालू आहे इथलं. पाहू शकता तुम्ही सगळेजण. हे मंदिर सोलापूरपासून 10 ते 15 किलोमीटरच्या अंतरावर आहे, एका शेतामध्ये बेलाटी या गावात आहे आणि खूप छान शेतामध्ये शांत अशा वातावरणात हे मंदिर आहे. तर आम्ही ह्याच्या अगोदर पण इथं आलेलो, पण व्हिडिओ बनवला नव्हता. तर आज इथे पाहू शकता इथलं मंदिरातलं वातावरण किती प्रसन्न आहे. तुम्ही इथल्या मंदिरात कधी आला असाल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आमचं मस्तपैकी असं दर्शन इथं झालेलं आहे आणि आता परत रिटर्न घरी जायचा प्रवास. घरी गेल्यास नंतर मग आमची भाऊबीज पण करायची राहिली, तर भाऊबीजेचा व्हिडिओ ह्याच व्हिडिओबरोबर ॲड करत आहे. तर कसं वाटलं तुम्हाला बाळूमामाचं मंदिर नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्ही पण इथे आला असाल तर लाईक करा त्याला. आणि पोरांचं दंगा पाहू शकता कसं चाललेलं आहे इथे.
नाही. हा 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 हा. मामा बघ कसं.
अरे ते मोबाईल दे इकडं.
जा.
ए आदिती,
अंधार पडणार आहे.
मोबाईल दे इकडं.
नाही.
गरम लागायला मला एवढं.
Indian bike.
पुढे व्हिडिओ कंटिन्यू करायला जमलंच नाही, कारण की फोटो काढणं आणि फोटोसाठी लाईट लागत होती तर फोकस लावणं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आल्याच, तर त्याच्यामुळे व्हिडिओ काही कंटिन्यू करणं झालंच नाही. त्याच्यामुळे जे काही आहेत फोटो मी या व्हिडिओमध्ये ॲड केलेले आहेत. तुम्ही पाहू शकता की आम्ही आमचं भाऊबीजेचं सेलिब्रेशन कसं केलं आणि बाळूमामाला जाताना आम्ही कशा तयार झालो होतो आणि आमचं तिथलं दर्शन कसं झालं हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणारच आहे. तर तुम्ही पाहू शकता की आम्ही फोटो किती छान छान क्लिक केलेले आहेत. आणि हेच ते दिवस असतात की आपण एकमेकांसोबत एन्जॉय करतो आणि त्याच आठवणी घेऊन परत आपल्या आपल्या घरी जात असतो. तर तशाच प्रकारे आम्ही पण आमच्या मुलांबरोबर आणि आम्ही स्वतः बहीण भावांनी सगळ्यांनी खूप एन्जॉय केलं इथे. आणि आमची भाऊबीज पण खूप छान प्रकारे आमची आणि आमच्या मुलांची सगळ्यांचीच भाऊबीज अशी एकत्रितपणे सेलिब्रेट झालेली आहे. आणि आम्ही दोघी बहिणी कशा दिसतात नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आमच्या दोन प्रिन्सेस. इथं मी चंद्रकोर दुसरी पैठणी साडी जी गौऱ्यांसाठी घेतली होती ती वेअर केली होती. आणि मुलींनी धोती घातलेला होता, जो पटियाला ड्रेस असतो पंजाबी स्टाईलचा तो घातलेला होता. तर त्यानंतर मग भावाला त्याचे फोटो काढले. व्हिडिओ नाही आहेत आमच्याकडे, म्हणजे काढलेच नाहीत, कारण की मुलांचा दंगा पण खूप होता. तर त्याच्यामुळे मी या व्हिडिओमध्ये फोटोज ॲड करते फक्त. आणि मुलांना पण जसं वाढत आहेत वयाने तर त्यांना समजूतदारपणा पण खूप येतो आहे. पाहू शकता तुम्ही की आयुष बहिणींना त्याच्या कसं चारतोय. आणि मुलं सगळी एकत्र आली की दंगा होणार म्हणजे होणारच. तर ह्यांचं खूप भांडणं, दंगा, मस्ती, धिंगा सगळी चालूच असते. मला एक मुलगा आहे, बहिणीला दोन मुली आहेत आणि भावाला एक दोन मुलं आहेत. तर त्याचे दोन मुलं, माझा एक मुलगा तर आणि तिच्या दोन मुली, असं ह्यांचे भाऊबीज ह्यांची चाललेली आहे. आणि त्यांना खूप एक्साइटमेंट होती भाऊबीजेची की भाऊबीजेला ओवाळायचं वगैरे. आणि ह्याच आठवणी पुढं व्हिडिओच्या माध्यमातून राहणार आहेत त्यांच्या मुलांपण. जेव्हा ते मोठे होतील त्यांना हेच पाहायला भेटणार आहे. तर या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. आम्ही काय काय मस्ती दंगा केलेला आहे व्हिडिओच्या थ्रू तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणारच आहे पुढे मी. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन छान छान व्हिडिओ तुमच्यासाठी मी नवीन घेऊन येत राहीन. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत एन्जॉय करा हे आमच्या भाऊबीजेच्या व्हिडिओंना.